तर सोनू भांडी घासते, तुम्हाला दिसत असेल. आवाज अडवू नका. लाईट गेली का?
हॅलो.
नाही, आवाज अडवू नका. हां, दिसलं दिसलं, आत्ताच दिसलं. हँग काढलं तोपर्यंत निघाली त्या अड्ड्यावरती, तयारी सुरू झाल्या. आणि मी आले कांदा चोकायला घेऊन, चटणी करायची तर दीड दीड किलो कांदं वेगवेगळं करून सोलायचं. तर अर्ध सोललं तर ते किती झालं बघायचं. बाहेर आलं तर यांचा कार्यक्रम चालला आहे. तर आता वाजल्यात 5 आणि आता मी निघाली घरी. तर मम्मी नाही आहे घरी, मम्मी गेली चटणी म्हणजे कुटायला सामान वगैरे घेऊन गेली. तर ती गेल्यानंतर मी आले, थोडीशी पडले, कारण लई कंटाळा आला सकाळपासून. ते लसूण सोलून कांदा चिरून कंबरची वाट लागली होती. हाय असं सगळा पसारा पडला आणि ते काय मी शूट घेतलं नाही. आले वाटतं, तू लवकर आलीस मग. सोनू आले फक्त, मम्मी नाही आली. तर झोपली होती मी. तर चला घरची कामं करते, आधी जेवणार आहे आणि मग राहिलेली कामं करणार आहे. काय वाजतंय खसखस. पावसाचं वातावरण पण झालं आहे, कधी पाऊस येईल कधी नाही माहीत पण नाही. माझ्याकडून हमेशा काय ना काय गलती होती. आता जर कुणी असतं ना, मला एक बोललं नसतं. म्हणून जास्त करून मी ना इथल्या वस्तूंना हात नाही लावत, कधी काय होईल सांगता येणार नाही. थोडं ते सगळं तसंच माझं सामान घेते आणि जाते. तर चला आता जातो आम्ही घरी. इथलं आवरून ठेवलं आम्ही, पसारा काढला ना ते. आता निघतो घराकडं. कपडे पण धुवायचे ते आणि उद्या आमचा दौरा आमच्या घरी निघणार आहे. बस झालं, संपलं आता. सोनू आल्या काकासोबत माझ्या, म्हणजे तिच्या बाबासोबत. आमचं जुनं वाडा टाईप घर आहे ना, आता वाड्याचंच बांधकाम सुरू आहे. सगळ्यांची घरं बांधायची चालली ती सगळ्यांची. ए बैलापासून लांब ना सर. तर घरी आले आणि बाहेरचं वगैरे आवरलं, तोपर्यंत भाऊ आला. चटणी बनवली आहे, म्हणजे 3 किलो बनवायची, मम्मीला 1.5 किलो आणि मला 1.5 किलोची.
हां, तिला 1.5 किलो आणि मला 1.5 किलोचे. तर कोणाचे तरी घेऊन आला आहे, माहीत नाही कोणाचे. मला कमीच बनवली मम्मीनं आणि तिनं काय त्याच्यात जे साठवलेल्या मिरच्या होत्या ना घरच्या, ती टाकून तिनं थोडीशी वाढवली. मग काय माहिती आहे कोणाचे. तर मला ती वतून ठेवायची आहे, म्हणजे थोडंसं एक दिवस ह्याच्यात ठेवावं लागते ना, असं उघडं करून ठेवावं लागते ना, मग तसं करायचं आहे. आता तुमच्या तिकडं काय म्हणते सांगा. आमच्या इकडं तर काय काय लाल तिखट म्हणतात, कोणी कोल्हापूर मसाला, काय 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 म्हणत असतील. आमच्या इकडे तर चटणीच म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आणि जेव्हापासून चटणी करायचं असं म्हणजे सामानच घेतलं होतं ना, मसाला वगैरे, तेव्हापासूनच वेगळाच वास येत होता ना, वास येत होता. आणि सकाळपासून जे भाजणं वगैरे, मिरच्या भाजणं, तेव्हा तर मग लईच भारी ना. आता कुठून आणल्यानंतर ना लईच भारी वास येतोय. तर चला, मी याला पुसून वगैरे घेते आणि दाखवते. मला खाणार आहे मी पहिल्यांदा. इथं आल्यानंतर ना अवतारच चेंज होतो का काय माहिती. आणि हा ड्रेस माझा भरपूर जुना आहे, म्हणजे माझ्या मावस बहीण आहे ना, तिच्या लग्नात माझ्या मामाने घेतला होता. तेव्हापासून मला घातलं, कारण याला बाह्या होत्या, पण माझ्या बहिणीचं तेव्हाच नुकताच क्लास झाला होता, तर तिच्याकडून बसवून घेतलेलं आणि तिनं अजिबातच नीट बसवलं नव्हत्या. तर ते इथून खालूनच अशा थोडं थोडं धागं जायला लागलं, मग ते काढूनच टाकलं. परत ना कधी संबंधच नाही आला असा ड्रेस घालायचा, कारण तिचं लग्न झाल्यानंतर माझं एक वर्षानं लग्न झालं असं, मग नाहीच घातलं. तरी पण घालत होते नवीन नवीन लग्न झालं की नाही तेव्हा इकडे आल्यानंतर किंवा पावसाळ्यात घालायचे, म्हणजे बाहेर जायचा विषयच नाही, ह्याच्यावरती स्वेटर असायचं ना त्यासाठी. तर चला, आता हे माझं पुसून झालं, आता मी त्यात ओतते. अवतारच चेंज होतो, केसांना रबर नाही, टिकली नाही, काय नाही. तर सोनू भांडी घासते, तुम्हाला दिसत असेल. इथं काम करायला तिला लई जोर होते इथं आणि माझ्या सासरमध्ये. आणि मी जेव्हा काय तिला काम सांगाल ना तेव्हा तिला नाही करू वाटत. ते बघा कशी नाटकं चालली ती. आणि मी आवरून वगैरे घेतलं आहे सगळं, झालं आहे आता स्वच्छ. आता मला स्वयंपाक पण बनवायचं, पण आधी काय करते, चटणी वतते आणि मग स्वयंपाकाला लागते आणि चुलीवरच बनवणार आहे. मम्मी तोपर्यंत काही ना काही तयार ठेवते, <laughs> बाकीचं ती बनवलं आल्यानंतर ना. चला, बॅकग्राऊंडला इग्नोर करा, कारण पसाराच भरपूर आहे. आता या दोन खोलीत मावणार आहे तरी काहीतरी, मावणार तरी काय आहे <laughs> असं म्हणायचं आहे मला. माझीच बबडी वळायला लागल्या आणि ती अशी बिन सारखी सारखी वळायला लागली, काय झालंय काय माहिती. एवढी साफ बोलणारी मी आजकाल मला नीट असं सुसरं बोलायला लागल्यासारखं वाटायला लागलंय. वास तर जबरदस्त येतोय. जे कोणी गावाकडचे व्हिडिओ बघत असेल ना तर त्यांना ह्याची फिलिंग वेगळीच असणार आहे. म्हणजे खरंच वेगळंच सुख असतं पावसाळ्याच्या आधी हे सगळं कामं करून ठेवायची. मी ना सोनू 2 वर्षाची असेल, 1 वर्षाची काय माहीत नाही, तेव्हा मी बनवलं, त्याच्यावर आत्ता बनवते, कारण आमच्या तिघांना लागतेच किती ना. आता तर पहिले तर सोनू खातच नव्हते, आता खाते तर काय माहिती. हां बघा दाखवते, हे बघा एवढे असं झाले आणि वास इतका जब्बर येतोय ना, <laughs> मस्त. हा <laughs> चला आता ह्याला सुकू द्यात. आणि घरातलं आवरते, सगळे कपडे पडले ते का नाही. भाऊ काय करतो, एक कपडे घ्यायसाठी ना सगळे कपडे खाली काढून मांडतो. असं झालं ना, असं म्हणतो तुमच्याकडे कपाट नाही का? आतल्या खोलीत कपाट आहे. कपाट पण इतकं गच्च भरलं आहे ना, त्यात माझे नेहमी कपडे, त्याच्या लहानपणाचे नेहमी कपडे, जे सोनूला येतील म्हणून ठेवले ते, आणि सोनू कधी मोठे व्हायचे काय माहिती. भरपूर सारे कपडे येतील. तर चला आता हे गट्टू फोडून घेते आणि नंतर ना भेटते तुम्हाला. आता आवरत होते मी आणि म्हणजे आल्यापासून मी आतल्या घरात आले बरं का, पण इकडे नाही आले आतमध्ये पाक, तिकडं स्वयंपाकापर्यंत आले होते. तर आता साफ करत होते थोडंसं, म्हणलं साफ करावं आता, नाही आहे कोणी तर म्हणलं. असं पण करमत नव्हतं, कोणी नसल्यानंतर नाही करमत. तर साफसफाई करताना मला हे काय घावलं आहे बघा, हे स्टोवची पिन. आधी ना आमच्याकडे गॅस नव्हता, स्टोव होता, तर त्या स्टोवची पिन घावले, ते साफ करायचं. आता गॅसला पण असतं, पण जास्त करून गॅस काय खराब झाला का आपण सरळ त्याला रिपेरिंग म्हणजे बदलूनच टाकतो. पण आधी स्टोवला जर जाळ व्यवस्थित येत नसेल ना, तर ह्या पेनानं ते साफ करायचं, सगळे घाण काढायचे आणि आपोआप चालायचं. आणि आतल्या घरात इतकं गरम होतं, कारण आमच्या घराच्या उंच्याच कमी आहे त्या दोन्ही पण घराच्या. हे घर आम्हाला फक्त पहिल्यांदा एकच रूम होती ना, तर ह्या घराची तर इतकी उंची कमी आहे, माझ्या नवऱ्याचं तर डोकंच टेकतं पाक पत्र्याला, आणि बाहेरची त्याच्यापेक्षा थोडी उंच आहे असं आहे. त्यामुळे ह्या घरात ना आम्ही आता लवकरच तिकडं शिफ्ट होऊच, बघायलाच तुम्ही. तर चला, हालत तर कशी झाली बघू शकता, केस गळ्यात आले, ती चाप नाही काही नाही काही नाही, असं ते थोडे दिवस राहिले तर. चल घेते झाडून आता मी, सगळं घाण काढली, सगळी भांडी लावली. भांडी तर ना मम्मीला माझ्या होत नाही आहे काम, खरं म्हणायला गेलं तर. कष्ट केल्यानंतर ना काय नंतर ना काय म्हणतात बरं का, मला फोन आला होता. तर कमी वयातच कष्ट करायला सुरुवात केल्यानंतर नंतर शरीर साथ देत नाही ना, असं झालं आहे माझ्या मम्मीसोबत. तर चला, सोनू बसले बाहेर खेळ. सोनूनं मी घरातले सगळं आवरोस तोपर्यंत तिनं भांडी घासलेत. चला घेते झाडून. तर माझं तिकडचं घरचं काम आवरून झालं आणि मी आले. तर चला मी माझं आवरते आणि व्हिडिओचं इथंच एंड करते. व्हिडिओ आवडताना नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठे बघायला भेटेल, कुठे नाही भेटेल, काय गॅरंटी वॉरंटी नाही आहे. तर चला, बाय बाय.